दरम्यान शिवसेना पक्ष आणि चिन्हावरून ठाकरे गट आणि शिंदे गटात पुन्हा सुरू असलेला वाद आता निर्णायक वळणावर आलाय. सुप्रीम कोर्टात आज या खटल्याचा सुनावणीच्या वेळी खंडपीठानं महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आजच्या सुनावणीमध्ये एक महत्त्वाची टिप्पणी केली आहे. त्यांनी या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत, तुम्ही त्यामुळे आता नव्याने अर्ज करणं बंद करा असं ठाकरे गटाला सांगितलंय. या प्रकरणाची मुख्य सुनावणी August महिन्यात घेऊ असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलंय.
ऑगस्टची डेट आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसात कळवू आणि अशी तारीख देऊ ज्या तारखेला हे मॅटर ऐकलं जाईल. आता मॅटर ऐकलं गेल्यावर एक ते दोन दिवस याच्यावर आर्ग्युमेंट होतील, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल आणि मग निकाल येईल. तर जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली मुख्य प्रा मॅटरवर, जसं सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत किंवा फार तर फार नोव्हेंबरपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे. जर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी झालं, नोटिफिकेशनच्या आधी किंवा इलेक्शनच्या आधी, तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ शकतो. पण एक हे आहे की निकाल आता नक्की येणार आहे काही महिन्यात. या अगोदर.
सुप्रीम कोर्टात आज काय झालंय? पक्ष आणि चिन्हाबाबत आजच सुनावणी घ्या, ठाकरेंचे वकील यांनी सांगितलंय. आम्ही ऑगस्टमधील तारीख देण्याचा प्रयत्न करू असं स्पष्टीकरण सुप्रीम कोर्टानं दिलंय. निवडणुका येत आहेत, आजच सुनावणी घ्या, ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल यांची विनंती आहे. तर लवकरच ऑगस्टमधल्या सुनावणीची तारीख येईल असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. निवडणूक आयोगाकडनं पक्ष चिन्ह शिंदे सेनेला बहाल केलं होतं फेब्रुवारी तेवीस मध्ये. आपण घटनाक्रम पाहतोय वादाचा. त्यानंतर ठाकरे सेनेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह मिळालं. आयोगाच्या निर्णयासाठी ठाकरे सेनेकडून सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं गेलं तेवीस फेब्रुवारीला दोन हजार तेवीस मध्ये. निवडणूक आयोगाच्या निर्णयास स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला त्याच दिवशी. सात मेला तातडीच्या सुनावणीला सुप्रीम कोर्टाचा नकार होता सात मे दोन हजार पंचवीस रोजी. चौदा जुलैला पक्ष आणि चिन्ह शिंदे सेनेला देण्याच्या निर्णयावरच्या आव्हान याचिकेवर सुनावणी झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.